आपल्यावर आपल्यावर हात उगारले त्यांनी.
आपण काय कमी आहे? किती दिवस त्यांची दादागिरी सहन करायची?
शिक्षणासारखं वाघिणीचं दूध प्यायचं आणि नुसतं गुरगुरत राहायचं.
ही भांडणं वाढता कामा नयेत.
नाहीतर सारे शूद्रच आपापसात भांडून मरू देत.
भांडणामुळे कोणाचे भलेही झाले नाही.
आता तुमचं काय खरं नाही, तुकडच करतो बघा तुमचं.
ए, तुकडं करायला आम्ही काय लाकडा वे?
अच्छा, म्हणजे आरक्षण गरिबी संपवण्याचा कार्यक्रम आहे.
पण तसं नाही, गुणवत्ता नसताना सुद्धा ते आमच्या पुढे चाललेत ना.
ए आदित्य, त्यांना विचार, त्यांच्या किती मुलांना जास्त मार्क पडले असताना कमी मार्क पडलेल्या मुलाला घेतले.
पण संवाद करण्यासाठी समोरची माणसं त्या लायकीचीच पाहिजेत ना.
ए ए लायक कोणाची काढतोस?
ए, परत सुरू केलं ना का तुम्ही?
वारा पट्ट्या, संस्था तुमची, शाळा तुमची, सत्ता तुमची, सत्तेवर तुमचेच लोक.
चला, आरक्षणाची दुसरी बाजू समजून घेऊया.